कुंभ राशी मार्च महिन्यात तुम्हाला मिळणार या खुशखबरी. कुंभ राशीसाठी मार्च दोन हजार पंचवीस हा महिना आपल्यासाठी अत्यंत चांगला आहे. प्रेमीजनांसाठी हा महिना चढ उतारांचा आहे. आपला जर प्रेमभंग झाला असेल तर आपली प्रेमिका आपल्याकडे परतण्याची शक्यता आहे. विवाहितांचे वैवाहिक जीवन अत्यंत सुखद होईल. ते आपल्या वैवाहिक जीवनाचा आनंद उपभोगू शकतील. वैवाहिक जोडीदारासह एखाद्या दूरवरच्या ठिकाणी फिरण्यास फिरण्यास जाण्याची योजना आखू शकतील. त्यामुळे त्यांच्यातील जवळीक वाढेल. हा महिना व्यापाऱ्यांसाठी सुद्धा चांगला आहे. त्यांच्या व्यवसायात तेजीने तेजी येईल. आपल्या कौशल्याने व्यापार फायदेशीर करण्यात ते यशस्वी होतील. नोकरी करणाऱ्या व्यक्ती त्यांच्या कामाचा आनंद घेऊ शकतील. नशिबाच्या प्रॉब्लेम नोकरीत त्यांची कामगिरी उत्तम होईल. त्यांची पदोन्नती संभवते. त्यांना काही लाभसुद्धा होऊ शकतो. खर्च मात्र वाढतील. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात काही अडथळे येतील. अभ्यासाकडे त्यांच्या दुर्लक्ष होऊ शकते. तेव्हा त्यांना वेळापत्रक बनवून त्यानुसार खूप मेहनत करून अभ्यास करावा लागेल. हा महिना आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. आजारपण येण्याची संभावना आहे. सर्दी, खोकला, ताप या या गोष्टी होऊन जातील. याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. ऋतू बदलत असल्यामुळे काळजी घ्या. भोजन योग्य प्रमाणात घ्या. हे खालील दुर्घटना संभवते. महिन्याचा पहिला व तिसरा आठवडा प्रवासाचा अनुकूल आहे. या महिन्यात जे अडथळे आले होते त्यात मार्च पहिल्या आठवड्यातूनच मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः ज्यांनी मोठ्या आर्थिक गुंतवणुकीच्या योजना पुढे ढकलल्या होत्या त्यांना आता योग्य वेळ घातल्याने घातलेले जाणवेल. शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांना अचानक मोठा लाभ मिळेल. जमिनीत जमीन जमीन जमल्याचे व्यवहार करत असाल तर नफ्याचा व्यवहार पार पडेल. सोने चांदीची गुंतवणूक करण्यासाठी हा महिना अनुकूल ठरेल. जुनी थकीत देणे परत मिळतील, ज्या आर्थिक सुरळीतपणाला हातभार लावता येईल. बँक लोन मंजुरी लवकर होईल. विशेषतः घर किंवा वाहन खरेदीसाठी, उद्योग उद्योजकांसाठी नवीन प्रकल्पामध्ये भागीदारीचे प्रस्ताव येतील. उच्च पदावर पदोन्नतीसाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. जे परदेशात आज नोकरीच्या शोधात आहे होते त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळेल. जुन्या कामाचे कौतुक होऊन वरिष्ठांपासून मानसन्मान मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धात्मक बाजारात तुमच्या व्यवसायाचे स्थान मजबूत होईल. नवीन क्लायंट्स करार होऊन उत्पन्नात वाढ होईल. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पाऊल ठेवण्याची योग्य वेळ आहे. कलाकार, लेखक, सल्लागार यांना नवीन प्रोजेक्ट्स मिळतील. समाजात तुमची प्रतिभा सुधारेल आणि लोकांमध्ये तुमचा आदर वाढेल. आता आर्थिक उन्नतीसाठी विशेषतः पाच ते दहा मार्च गुंतवणुकीसाठी उत्तम दिवस असणार आहेत. बारा ते अठरा मार्च व्यवसाय विस्तारासाठी योग्य वेळ आहे. बावीस ते अठ्ठावीस मार्च नोकरीतील बदलासाठी आणि पगारवाढीसाठी अनुकूलता असणार आहे. आता आपण पाहूयात कोणते उपाय करावेत. मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. आर्थिक व्यवहार करताना पांढऱ्या कपड्यात राहा.
याने कोणतीच अडचण येणार नाही. लहान मुलांना गोड खाऊ घातल्यास आर्थिक लाभ मिळतो. कौटुंबिक सुख, वैयक्तिक संबंधातील सुधारणा आणि मानसिक समाधान मिळेल. कुंभ राशींच्या जातकांसाठी कौटुंबिक जीवनात या महिन्यात नवा उत्साह संचालक. काही काळापासून घरातील वाद मिटतील आणि एकत्रितपणाची भावना वाढीस लागेल. घरात विवाह, नामकरण किंवा गृहप्रवेश यांसारखे शुभकार्य होण्याची शक्यता आहे. काहींना कुटुंब समवेत लांब पल्ल्याच्या सहलीवर जाण्याची संधी मिळेल. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्या प्रियजनांना यश येईल. घरातील आरोग्याच्या समस्या दूर होतील. प्रेमसंबंधात नवे येणारे वळण, नात्यातील गैरसमज मिळतील. एकत्रित वेळ घालवल्यामुळे प्रेमसंबंध आणि अधिक दृढ अधिक दृढ होतील. प्रेम व्यक्त करण्यासाठी हा महिना अत्यंत अनुकूल आहे. जोडीदाराशी गोडवा वाढेल. सहलीचे नियोजन पूर्ण होईल. एकत्र निर्णय घेतल्यास भविष्यासाठी फायदेशीर ठरेल. योग्य स्थळे येतील व कौटुंबिक सहमतीने लग्नाची तारीख ठरेल. कुणी जुने मित्र किंवा ओळखीचे व्यक्ती तुमच्या जोडीदाराच्या शोधात मदत करू शकतील. मानसिक तणाव लक्षणीयरित्या कमी होईल. हाडांचे व स्नायूंचे दुखणे असणाऱ्यांनी सकाळी चालण्याचा सराव करावा. आहारात ताजी फळे व पालेभाज्यांचा समावेश फायदेशीर आहे. प्रत्येक गुरुवारी पिवळ्या वस्तूचे दान करा. घरातील वृद्धांना आदराने वागवा. तुमचा आशीर्वाद तुमच्यासाठी वरदान ठरेल. शुक्रवारी लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन गुलाबाची फुले वाहा. आता आपण विशेष ज्योतिषीय माहिती पाहूयात. मंगळ आणि गुरुचे अनुकूल स्थान. कुंभ राशींचा स्वामी मंगळ आहे. हा मार्चमध्ये गुरुच्या सकारात्मक दृष्टीने लाभलेला आहे. त्यामुळे आर्थिक लाभ आणि कौटुंबिक सुख याची जोड साधली जाईल. सूर्याचे प्रवेश योग. पंधरा मार्च नंतर सूर्याची स्थिती कुंभ राशीसाठी लाभदायक ठरेल. विशेषतः वरिष्ठांकडून प्रोत्साहन मिळण्याची शक्यता आहे. सं शेवटचा संदेश. मार्च महिना कुंभ राशींच्या जातकांसाठी एक सुंदर पर्वाची सुरुवात आहे. आर्थिक उन्नती, करिअरमध्ये प्रगती, कौटुंबिक आनंद आणि वैयक्तिक समाधान या सगळ्यांचा संगम एकाच वेळी होताना दिसेल. या संधीचा योग्य वापर केला तर पुढील काही महिने तुमच्या आयुष्यात क्रांतिकारी बदल घडवून आणू शकतात. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.